अकोल्यामध्ये जन आक्रोश आंदोलन, चाकूचा धाक दाखवत पंधरा वर्षीय मुलीवर बलात्कार, मध्य प्रदेश कनेक्शन उघड. अकोल्यात पंधरा वर्षीय मुलीवर चाकूचा धाक दाखवत बलात्कार करण्यात आला होता. मुलगी घरामध्ये एकटी असताना आरोपीनं घरात घुसून तिच्यासोबत हे भयंकर कृत्य केलं. या प्रकरणी आरोपीला मध्य प्रदेशच्या इंदूरमधून अटक करण्यात आली. महाराष्ट्राच्या अकोल्यातून अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणात मोठी अपडेट समोर येत आहे. मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. विरोधी पक्षांच्या आमदारांसह सत्ताधाऱ्यांनी या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. दुसरीकडे सकल हिंदू समाज आक्रमक झाला. आज अकोल्यात मुलीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तत्पूर्वी अर्थातच मोर्चाआधी अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेला लैंगिक अत्याचार प्रकरणात मोठे यश आले. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला अखेर ताब्यात घेण्यात आलं आहे. सहा दिवसानंतर नराधम तौहीद खान समीर खान हा अकोला पोलिसांच्या हाती लागला. या संदर्भात लोकांकडून कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी करण्यात येत आहे.